नमस्कार मित्रांनो, हवामान न्यूज या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आपण जाणून घेऊ 21 आणि 22 तारखेचा हवामान अपडेट. मित्रांनो, छोटासा व्हिडिओ आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण स्क्रीनवर बघू शकतो मित्रांनो की ह्या भागात आपल्याला एक चक्राकार स्थिती दिखत आहे. तर मित्रांनो, ह्या बंगालच्या खाडीमध्ये मोठा एक कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झालेलं दिसत आहे. याचा प्रभाव मित्रांनो आपल्या देशामध्ये हळूहळू आपल्याला बघायला मिळेल. तर मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये याचा प्रभाव आपल्याला थोड्या प्रमाणात बघायला मिळेल. तर मित्रांनो, पूर्वी महाराष्ट्रामध्ये आपल्याला याचा प्रभाव थोडा जाणवेल. बाकी पश्चिमेच्या भागात काही भागामध्ये मित्रांनो, जसं की कोकण किनारपट्टीच्या भागात देखील मित्रांनो याचा प्रभाव आपल्याला बघायला मिळू शकतो. तर मित्रांनो, ह्या भागात नांदेड, सोलापूर, कोल्हापूर ह्या भागात मित्रांनो थंडीचं जे लाट आहे थंडीची, ते ह्या भागात आपल्याला येत्या 2 दिवसात कमी बघायला मिळेल. म्हणजे थंडीचे वातावरण मित्रांनो थोडक्यात कमी होणार आहे ह्या भागात. नांदेड, सोलापूर, कोल्हापूर, सांगली ह्या भागात मित्रांनो वातावरण थोडे बदलणार आहे. कुठे कुठे मित्रांनो आपल्याला रिमझिम पाऊस देखील बघायला मिळू शकतो, तर कुठे आपल्याला ढगाळ वातावरणसुद्धा बघायला मिळू शकतो. तर मित्रांनो, हा बघू शकता आपण, बंगालच्या खाडीमध्ये एक मोठा दाब निर्माण झालेला आहे. एक चक्राकार स्थिती आपल्याला दिसत आहे. याचा प्रभाव आपल्या महाराष्ट्रावर थोडा दिसत आहे मित्रांनो. सोलापूरच्या पूर्वी परिसरामध्ये आपल्याला याचा प्रभाव जास्त दिसणार आहे. लातूरच्या आसपासच्या संपूर्ण परिसरामध्ये, तुळजापूर, पेठ, बार्शी ह्या भागात मित्रांनो आपल्याला ढगाळ वातावरण बघायला मिळेल. ह्या भागात मित्रांनो थंडी एकदम कमी प्रमाणात राहील. सर्वीकडे आपल्याला हलके ढग तर कुठे कुठे रिमझिम पाऊस देखील आपल्याला बघायला मिळू शकतो. तर मित्रांनो, बाकीच्या भागात जर बघितलं महाराष्ट्राच्या, तर पुणे, अहिल्यानगर, श्री छत्रपती संभाजीनगर, नाशिक, मालेगाव ह्या भागात मित्रांनो ह्या चक्राकार स्थितीचा काही प्रभाव आपल्याला दिसत नाही. ह्या भागात मित्रांनो थंडी जशी आहे तशीच राहणार. थोडा हलक्या प्रमाणात आपल्याला वातावरणामध्ये बदल झालेला दिसेल. बाकी उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील मित्रांनो आपल्याला काही दिसत नाही वातावरणामध्ये जास्त बदल. तो बदल आहे मित्रांनो दक्षिणी महाराष्ट्रामध्ये सोलापूर, लातूर, सांगली, विजयपुरा या भागात मित्रांनो हलक्या प्रमाणात आपल्याला कुठे कुठे रिमझिम पाऊस देखील बघायला मिळू शकतो येत्या 2 दिवसामध्ये. तर मित्रांनो, ही होती छोटीशी अपडेट. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.